नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. उन्हाळ्यासाठी असं प्रीमिक्स एकदा जर बनवून ठेवाल तर 2 ते 2.5 महिने पूर्ण उन्हाळाभर याचा आस्वाद घेऊ शकता. फक्त पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि काही सेकंदातच तुमचं मस्त थंडगार पाचक आणि बऱ्याच आजारांवर गुणकारी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सरबत पिण्यासाठी तयार होईल. वाताचा, पित्ताचा किंवा उन्हामुळे उष्णतेचा अशा बऱ्याचदा आजारांवर हे गुणकारी सरबत नक्की ट्राय करा. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक निवेदन आहे, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. सर्वप्रथम सरबताचा प्रीमिक्स तयार करण्यासाठी बघा मी गॅसवरती एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये बघा आपल्याला बडीशेप हलकीशी भाजून घ्यायची आहे. इथे मी एक वाटीभर घेतलेली आहे. तुम्हाला हे प्रीमिक्स किती प्रमाणात बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही ही बडीशेप कोणत्याही एका भांड्याने मोजून घेऊ शकतात. बडीशेप, बडीशोप जी तुम्ही घेत असाल फक्त हिरवीगार हाताने दाबून भरीव आणि जड वाटली पाहिजे बघा. अशा चांगल्या क्वालिटीची बडीशेप आपल्याला निवडून घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा चोथा पांढरी पडलेली बडीशेप दुकानदार आपल्याला देत असतो, तर ती अजिबात घ्यायची नाही. बडीशेप चमच्याने मोजाल तर 5 ते 6 चमचे ही बडीशेप आहे बघा, तर तुम्ही कशानेही बडीशेप मोजून घेऊ शकता. त्यानंतर बघा यामध्ये आपण 8 ते 10 काळी मिरी घेतलेली आहे. काळी मिरी बघा अशी मोजून घ्यायची आहे हाताने. काळी मिरी जास्त घेऊ नका, कारण उन्हाळ्यात शरीराला गरम पडतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जळजळ होते किंवा ॲसिडिटी होते, थोडंसं अपचन झाल्यासारखं वाटतं, तर त्यासाठी ही काळी मिरी खूप गुणकारी आहे. तर बघा फक्त काही सेकंदासाठी आपण हे काळी मिरी आणि ही बडीशेप भाजून घेतलेली आहे. बडीशेप न भाजताच किंवा थोड्या वेळ उन्हामध्ये जरी ठेवली तरीसुद्धा चालतं, पण भाजल्यामुळे सरबताला एक वेगळाच असा मस्त फ्लेवर येतो बघा आणि प्यायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. तर भाजून झाल्यानंतर एका मोठ्या ताटात काढायची आहे आणि संपूर्ण थंड होईपर्यंत आपल्याला ही अजिबात मिक्सर भांड्यात घालायची नाही आहे. हे बघा इथं पूर्ण थंड झालेली आहे. त्यानंतरच आपल्याला मिक्सरमधून बारीक अशी वाटून घ्यायची आहे बघा. घेताना मिक्सर भांडं आपल्याला एकदम असं कोरडं करून घ्यायचं आहे बघा, अजिबात त्याला पाण्याचा अंश नसला पाहिजे, कारण हे प्रीमिक्स आपल्याला पूर्ण उन्हाळाभर टिकवायचं असतं. त्यामुळे भाजलेली बडीशेप मिक्सर भांड्यामध्ये पूर्ण काढून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हिरवी वेलची पावडर जी मिळते ना ती घालायची आहे. वेलच्यांचा स्वतःचा गुणधर्म थंड आहे बघा आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंडावा देतात. शिवाय डोळ्यांची जळजळ असेल, भूक न लागणे असेल, ॲसिडिटी किंवा अपचन असेल किंवा वातासारखे त्रास असतील तर त्यावर गुणकारी ही इलायची आहे बघा. त्यानंतर यामध्ये आपल्याला काळं मीठ पाव चमचा घालायचा आहे. यामुळे पाचक आणि छान चवीचं हे सरबत तयार होतं. त्यानंतर साखर घालायची आहे बघा. तर साखरेचं प्रमाण तुम्ही कमी अधिक घेऊ शकता. तर इथे बघा मी ज्या वाटीने बडीशेप मोजून घेतली होती त्याच वाटीने थोडीशी त्यापेक्षा कमी इथे मी साखर वापरलेली आहे. तुम्ही या साखरेऐवजी जी मोठी खडी साखर मिळते ना ती सुद्धा यामध्ये वापरू शकतात. त्यानंतर मिक्सर भांडं बंद करून आपल्याला शक्य होईल तितकं हे बारीक वाटण असं तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात या पद्धतीने. हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात इतकं बारीक मी वाटून घेतलेलं आहे. तरी बघा हातावर घेतल्यानंतर याच्यामध्ये कण दिसतातच, म्हणजे बडीशेपचे कण असतात बघा, किंवा आपण काळी मिरी सुद्धा वापरली आहे त्याचे सुद्धा याच्यामध्ये कण असू शकतात. तर आता आपण हे एका चाळणीने चाळून घेऊया. घरामधील जी कोणतीही छोटी मोठी चाळण असेल ती तुम्ही चाळून घेऊ शकतात. तुमचं जर हे प्रीमिक्स जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही जी पिठाची चाळण असते तिने सुद्धा चाळून घेऊ शकतात. इथे मी थोडंसं प्रीमिक्स बनवणार आहे, त्यामुळे इथे मी छोट्या चाळणीने हे चाळून घेत आहे. तर मिक्सरला फिरवून घेतलेलं हे प्रीमिक्स आता आपण सर्व अशाच पद्धतीने चाळून घेऊया. हे बघा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही चाळणीवरती बघू शकतात जे यामध्ये बडीशेपचे आणि काळी मिरीचे छोटे मोठे जे कण राहिले ते असे चाळणीवर राहिलेले आहे बघा. हे असेच टाकून न देता आपण जो चहाचा मसाला बनवतो त्यामध्ये सुद्धा हे वापरू शकतो, किंवा यामध्ये साखरेचा अजिबात अंश शिल्लक राहिलेला नसतो. त्यामुळे आपण जेव्हा भाजीचं वाटण तयार करतो त्यामध्ये जरी थोडं थोडं घालून संपवलं तरीसुद्धा चालेल बघा. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याचशा अशा आजारांवर गुणकारी अशी ही तुमची चविष्ट आणि पाचक सरबत प्रीमिक्स तयार झाले आहे. मिक्सरला बारीक केल्यामुळे गरम असेल पूर्ण थंड करून हवाबंद काचेचे किंवा प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवू शकतात. फ्रीजमध्ये ठेवण्याची अजिबात गरज नाही. फ्रीजच्या बाहेर जरी ठेवली तरी चालेल. 2 ते 2.5 महिने आरामशीर टिकते बघा ही प्रीमिक्स. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दुपारी खूप गरम होते तर पटकन तुम्ही हे घेऊन आणि सरबत करू शकतात. बऱ्यापैकी शरीराला थंडावा मिळतो, तसेच खूप पाचकसुद्धा आहे बघा. डोळ्यांच्या आरोग्याला, शरीराच्या बऱ्याचशा आजारांवर गुणकारी आहे. तर तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये असं हे प्रीमिक्स नक्की बनवून ठेवा. असं घरामध्ये प्रीमिक्स बनवून ठेवलं तर अगदी आपण 2 मिनिटात सरबत तयार करू शकतो. आता यापासून सरबत कसं बनवायचं ते बघूया.
एक ग्लास सरबत बनवण्यासाठी बघा इथे मी अर्धा चमचा सरबत प्रीमिक्स घेतलेला आहे. सरबत प्रीमिक्स हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर बघा चटपटीत होण्यासाठी इथे मी अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. वरून अर्ध्या लिंबाचा ताजा रस पिळायचा आहे. असं वरून ताजा लिंबाचा रस घातल्यामुळे सरबत आणखीनच टेस्टी लागते बघा. त्यानंतर आपल्याला वरून बर्फाचे खडे घालायचे आहे ग्लासमध्ये आणि माठातलं किंवा फ्रीजमधलं थंड पाणी यामध्ये घालायचं आहे. तयार आहे बघा आपलं लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारं हे पाचक सरबत. सरबत छान एकसारखं असं एकजीव करून घ्या.
सरबत आणखीनच पौष्टिक होण्यासाठी इथे बघा मी यामध्ये सब्जासुद्धा घालणार आहे. तर बघा मी 2 मिनिटापूर्वी सब्जा बी भिजत घातले होते बघा, तर 2 मिनिटातच बघा हे मस्त असे फुलून आलेले आहे. तर हे सब्जा बी आपल्याला सहज दुकानात मिळतात. तर आपल्याला अगोदर 4 ते 5 मिनिटासाठी भिजत ठेवायचे आहे. त्यानंतर बघा आपल्याला हे सरबतामध्ये टाकायचे आहे. तर इथे मी 2 चमचे या ग्लासमध्ये टाकून घेणार आहे. आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीरामधून घाम येतो, शरीराचा वास येतो, डोळ्यांची जळजळ होते, भूक लागत नाही, महिलांचे बरेच असे आजार असतात. तर त्यांच्यासाठी असा हा भिजवलेला सब्जा खूप फायदेशीर असतो. जर तुम्हाला प्रवासात वगैरे न्यायचा असेल, आपण जे प्रीमिक्स तयार केलं त्यामध्ये अख्खं बी घातलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे पाणी घातलं की लगेचच तुमचं सरबत तयार होईल. पण घरामध्ये सरबत करत असताना ताजा सब्जा भिजवून मगच हे सरबत बनवा. त्यानंतर बघा वरून परत आपल्याला बर्फाचे खडे घालायचे आहे आणि तयार आहे बघा आपलं मस्त असं हे असं तुमचं पाचक थंडगार उन्हाळ्यामध्ये भरपूर आजारांवर गुणकारी थंडगार पाचक सरबत पिण्यासाठी तयार झालेलं आहे. असं हे प्रीमिक्स तयार करून ठेवायचं आणि काही मिनिटातच तुमचं सरबत पिण्यासाठी तयार होईल. तर तुम्ही सुद्धा असं हे प्रीमिक्स नक्की करून बघा आणि कसं झालं हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आजचं हे खास उन्हाळ्यासाठी सरबत प्रीमिक्स कसं झालं आहे, आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.